मित्रांनो, मागील भागात आपण बघितलं की सिंहगडावरती कसे जायचे, त्यानंतर पुणे दरवाजा 1, 2, 3 त्यांची माहितीही आपण जाणून घेतलेली आहे. त्यानंतर दारू कोठार, मोरदरीची तोफ आणि त्याचा इतिहास आपण जाणून घेतलेला आहे. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लोकमान्य टिळक सिंहगडावरती कुठं राहायचे, म्हणजे टिळकांचा बंगला आणि स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणजेच छत्रपती राजाराम महाराज त्यांचं समाधीस्थान आणि काही इतिहास आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत कलावंतीचा बुरुज. तर त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बनून राहायचं आहे आणि मला माहिती की व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला आताच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं.
मित्रांनो, हा जो पाठीमागा तुम्ही बंगला बघताय ना, हा लोकमान्य टिळकांचा बंगला आहे.
मित्रांनो, मोरदरीची तोफ बघून थोडंसंच पुढे आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे लोकमान्य टिळकांचा बंगला. असं म्हटलं जातं की 1890 साली रामलाल नंदलाल नाईक यांच्याकडनं टिळकांनी अप्रॉक्स 5 एकर जमीन विकत घेतली होती. आणि मित्रांनो, आजही जर या बंगल्यामध्ये राहायचं असेल तर तुम्हाला पुण्यातील केसरीवाड्याला जाऊन प्रॉपर परमिशन घेऊन यावं लागतं, त्यानंतर तुम्हाला इथं राहण्याची परमिशन मिळू शकते.
जेव्हा त्यांना विश्रांती वगैरे करायची असेल तर असं म्हटलं जातं की ते इथे यायचे आणि विश्रांती वगैरे करायचे. आणि 1917मध्ये महात्मा गांधीजी ते सुद्धा लोकमान्य टिळकांना इथंच भेटले होते असं म्हणलं जातं. मस्त शेजारी दोन तोफा वगैरे लावले आहे आणि त्याच्या समोर ही काकांची मस्तपैकी शॉप आहे. इथं तुम्हाला मस्त पिठलं भाकरी भेटेल, कांदा भजी भेटेल. मित्रांनो, आत्ताच आपण तिथं पाठीमागं एक भली मोठी तोफ पण बघितली, त्यानंतर लोकमान्य टिळकांचा बंगला बघितला. आता आपण चाललोय स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीकडे. मित्रांनो, जे तुम्ही पाठीमागं बघताय ना, ती छत्रपती राजाराम महाराजांची समाधीस्थान आहे आणि तिथेच समोर तुम्हाला एक पाण्याचं टाकं सुद्धा बघायला मिळतं.
मित्रांनो, सिंहगडाने सुद्धा राजाराम महाराजांचा पराक्रम बघितलेला आहे, कारण राजाराम महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांनी सिंहगडाला फतेह केलेला आहे. नंतर काही काळाने जेव्हा महाराजांना समजतं की त्यांची तब्येत ठीक नाही, तब्येत फारशी साथ देत नव्हती, तेव्हा ते काही वेळ सिंहगडावरती आले होते. नंतर त्यांना ताप आणि रक्ताच्या उलट्या झाल्या आणि वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी त्यांचा देहांत झाला. त्यानंतर महाराणी ताराराणीने त्यांची इथे समाधी बांधली.
छत्रपती राजाराम महाराज ज्यांनी सलग 11 वर्ष मुघलांना टक्कर दिली.
मित्रांनो, छत्रपतींच्या समाधीच्याच पाठीमागं छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीची पूजेची वंश परंपरागत मानकरी असलेले सरदार हरजी ढमढेरे यांच्या निवासस्थानाचे काही अवशेष सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. हे जे अवशेष तुम्ही बघताय ते ढमढेरे यांच्या निवासस्थानाचे अवशेष आहे. मित्रांनो, थोडंसं पुढे चालून आल्यानंतर तिथे आपल्याला लागते MTDC. तिथे जर तुम्हाला राहायचंय तर राहण्याची तिथे उत्तम सोय आहे, तर तुम्ही इथे राहू शकता. आणि आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे कलावंतीन बुरुजाकडे. मित्रांनो, सह्याद्री म्हणले की खूप सारी हिरवळ आणि त्यातले त्यात जर महाराजांचे गडकिल्ले म्हटले की महाराष्ट्रातील लोकांचं तर आत्माच आहे. जेव्हा आपण गडकिल्ल्यांची ट्रेकिंग करतो तेव्हा 2-2 3-3 तास कसे गडकिल्ल्यांच्या चढाईत निघून जातात ते कळतच नाही. मित्रांनो, ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॉमिस करतो की आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या गडकिल्ल्यांचे दर्शन तुम्हाला नक्की होणार आहे. आपण रायगड किल्ल्यालाही भेट देऊन आलेलो आहे, तर दुर्गराज रायगडाचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. ते पण आपण गाईडच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक चॅनलला सपोर्ट म्हणून चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केले तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट खूप जास्त मॅटर करतो. चला तर आता आपण कलावंतीन बुरुजाबद्दल थोडंसं माहिती जाणून घेऊ. त्या काळामध्ये खूप साऱ्या आदिलशाही, मुघल यांच्या गड किल्ल्यांवरती कलावंतींचा बुरुज असायचा. कलावंतींचा बुरुज म्हणजे जेथे मनोरंजनासाठी कलावंतींचे कार्यक्रम चालायचे, त्यामुळे अशा बुरुजाला कलावंतींचा बुरुज असे म्हणतात. मित्रांनो, गडावरती आपल्याला खूप साऱ्या असा कचराकुंडी बघायला मिळतात. गरज आहे ती फक्त कचरा व्यवस्थित कचराकुंडीत टाकण्याची.
आत्ताच आपण कलावंतीन बुरुज बघितला.
मित्रांनो, आत्ताच आपण कलावंतीन बुरुज बघितला आणि त्याचबरोबर आता आपण ह्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देणार आहोत. व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितला याचा अर्थ व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच केलं असणार तुम्ही असं मी ग्राह्य धरतो. आणि आता पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी, हत्ती टाके, कोंढाणेश्वर मंदिराचं दर्शन घेणार आहोत, अमृतेश्वर मंदिर, देव टाके, कल्याण दरवाजा, उदयभानाचे स्मारक कुठे आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि आपल्या मावळ्यांनी कुठे झुंज दिली म्हणजेच झुंजार बुरुज तो सुद्धा आपण आता पुढील भागामध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला पुढील भाग सुद्धा बघायचा आहे.